Hi friends, Rupali पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे मुळ्याच्या शेंगा. या मुळ्याच्या शेंगांना कुठे कुठे डिंगऱ्यासुद्धा बोलतात, डिंगऱ्या शिंगरी असंही बोलतात. तर आपण भाजी बनवणार आहोत, बघू शकताय तुम्ही. तर मी हे मस्त निवडून घेतलेले आहेत. आता आपण धुण्यासाठी टाकलेले आहेत. या स्वच्छ धुवून आपण याला फोडणी घालणार आहोत. एकदम टेस्टी आणि पौष्टिक भाजी आहे ही, हेल्दी. तर आपण बघूयात ह्याची भाजी कशी बनवायची अगदी साध्या सोप्या पद्धतीत. रोज रोज वांग बटाटा खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर ह्या मुळ्याच्या शेंगा मस्त ऑप्शन आहे आपल्याला भाजी बनवण्यासाठी. तर बघूयात आपण आता ह्याची भाजी. तर त्यासाठी मी कढई गरम करत ठेवते. हे बघा, आपली कढई गरम होते तोपर्यंत आपण लसूण आणि कोथिंबीर थोडीशी खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहोत. हे बघा, लसूण आणि कोथिंबीर टेचून घेतली, कढई गरम झालेली. आता आपण तेल घालून घेऊया कढईमध्ये. साधारण एक छोटी पळी तेल घातलेलं आहे मी. मोहरी घालून घेते यामध्ये तेलात, जिरे घालते. जिरे मोहरी छान तडतडली म्हणजे आपण एक कांदा घालून घेऊयात चिरलेला. लसूण आणि कोथिंबीर घालून घेऊयात. या लसूण कोथिंबीरीचं कूट घालून घ्यायचं. कांदा छान परतला म्हणजे काळं तिखट घालून घेऊयात आपण. चवीनुसार घालायचं, तुम्ही कमी जास्त कसं खाता त्या हिशोबाने तुम्ही काळं तिखट घालू शकता. अशी चिमूटभर हळद घालायची. आणि या धुतलेल्या मुळ्याच्या शेंगा घालून घेऊयात.
अगदी घरगुती साध्या मसाल्यात होण्याची ही भाजी आहे होणारी, म्हणजे याला काय वेगळे मसाले वगैरे घालायची गरज नाही आहे. साधा घरगुती काळा मसाला घातला तरी होऊन जातं आणि एकदम एकदम टेस्टी लागते भाजी खाण्यासाठी. तर नक्की तुम्ही पण करून बघा माझ्या पद्धतीने. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. 2 ते 3 चमचे घालायचं. शेंगदाण्याच्या कुटाने ही भाजी आपली छान मिळून येते. आता आपण याच्यावर झाकण टाकून घेणार आहोत. झाकण टाकून एक 5 ते 7 मिनिटं छान आपली भाजी शिजवून घेऊयात. आपली शेंग शिजली आहे. आता बघूया आपण झाकण काढून. बघू शकता मस्त एकदम शेंग शिजलेली आहे, एकदम मऊ झालेली आहे, बघू शकताय. तर आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. ही शेंग तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी, चपाती कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त लागते. तर आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला भाजी आहे. बघा, ही मी ना मक्याची भाकरी घेतलेली आहे, बघू शकताय. त्याच्यावर अशी थोडीशी शेंग टाकून मस्त कांदा भाजी भाकरी तयार झालेली आहे. कशी वाटली मुळ्याची शेंगाची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. हा बघा, तुम्ही अशी कडक भाकरी ज्वारीची किंवा अशी कडक पातळ कडक भाकऱ्या बाजरीच्या वगैरे त्याच्याबरोबर खाऊ शकता, किंवा मक्याची, ज्वारीची कशाचीही भाकरी एकदम मस्त लागते. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि भाजी आवडली असेल तर लाईक शेअर करा, माझ्या चॅनलला Rupali Pak kalaला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. या मुळ्याची शेंग आणि भाकरी खायला.